vidhimanadalामध्ये rammy खेळण्याच्या प्रकरणी नवा ट्विस्ट आलाय. आमदार रोहित पवार यांच्या चौकशीचे आदेश देण्यात आलेत. nashik न्यायालयाकडून पोलिसांना चौकशीचे आदेश देण्यात आलेत. रोहित पवारांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. आमदार पवार यांनी तो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. प्रकरणी मंत्री कोकाटे यांनी पवार यांच्या विरोधात मानहानीची तक्रार दाखल केलेली होती. आपले प्रतिनिधी किरण ताजने फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील ते देतील. किरण.
विक्रांत, तत्कालीन कृषी मंत्री आणि विद्याचे क्रीडा मंत्री manikraokokate यांचा rammy खेळत असल्याचा व्हिडिओ पोस्ट करत तसा दावा करत रोहित पवारांनी या सगळ्या संदर्भामध्ये सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली होती आणि त्यामध्ये manikraokokate यांच्यासह एकूणच सरकारवर जोरदार निशाणा साधलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर manikraokokate यांनी रोहित पवारांना मानहानीची नोटीस बजावलेली होती. त्याला उत्तर देणं अपेक्षित होतं, मात्र त्याला उत्तर न दिल्यामुळे त्यावरच रोहित पवारांनी खिल्ली उडवलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर manikraokokate यांनी nashikच्या न्यायालयामध्ये धाव घेत मानहानीचा दावा दाखल केलेला होता. त्या सगळ्या दरम्यान आता न्यायालयानं nashik पोलिसांना या संपूर्ण जे काही वाद झालेला होता त्याच्या पार्श्वभूमीवर रोहित पवारांना रोहित पवारांच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. हा व्हिडिओ विधिमंडळातला आहे आणि हा विधिमंडळातला व्हिडिओ नेमका कुणी दिला याबाबतचा तपास आता nashik पोलिसांकडून केला जाणार आहे. त्यामुळे या तपासात नेमक्या कोणत्या बाबी समोर येतात हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र या निमित्तानं रोहित पवारांच्या अडचणी वाढल्याचं दिसून येत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.